नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. वेदश्री आणि मी आलेलो आहे आमच्या कापसाच्या शेतामध्ये. तिथं पळाठ्या उपटणं चालू आहे. बघा, दाखवतो तुम्हाला मस्तपैकी. दादा, कुठं आलो आपण? कापसा शेतामध्ये आलो काय?
कुठे गेले होते दादा? गेले होते का?
तुला काय खोपा करून पाहिजे होता म्हणे ना?
कुठे गेले होते का दादा?
हा,
का
हा,
त्यांच्या घर गेले होते?
शेतात आलतो.
खोपा करून पाहिजे काय तुला?
शेतात? हा, दादाकडे.
खोपा खोपा दादा करणार आहे काय?
मग
खोपा करायचा का? वेदश्री मागू राहिली खेळायला खोपा करून.
पप्पा मागं आला मग पप्पा करून.
<laughs> पप्पा मागवतो का?
हा, पप्पाच मागं आला हिला.
हा का, पप्पा मागवतो हिला.
पप्पा येतात ना.
हा, ठीक ठीक.
दादा या मला द्या ना इकडं.
काय झाड का?
हा, मग तिथं टाकायला द्या.
वेदश्री, तू उपटून राहिली का पळाट्या?
चाल, तुला खोपा करून देऊ. तुला खोपा करून चाल तिकडे.
चल, दादा खोपा करून दे.
ये इकडे.
उलटच होत हे असं.
हा, ये इकडे. ऐ, चाल का, कर बस आता.
उलटच करीत दादा तसं.
चला, आता पळाट्या उपटण्याचा टाइम आहे तो तर संपत
ये इकडे.
असं करायचं.
आलेला आहे. घरी जाण्याचा टाइम झालेला आहे आता.
तुम्हीच करा, चला.
वेदश्रीला मस्तपैकी बघा खोपा करून राहिले तिचे दादा.
बस ये.
बघा, आता मस्तपैकी आपण बघूया, खोपा खोपा करणं चालू आहे.
एक पाय, एक पाय, एक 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 दोन, एक एक एक.
वेदश्री, खोपा करू राहिली काय तू?
हा
इकडं बघ, हे बघ, इकडं बघ, इकडं.
कुठे पाय कुठे? आता पायच नाही मला.
पाय नाही राहिला ना, खोप्यात गेला पाय. <laughs>
कुठे
हे बघा, वेदश्री खोपा करू राहिली,
पायच नाही आता मला.
खोपा करू राहिली, खोपा खोपा करू राहिली.
अरे आहे मला पाय आहे म्हण.
पायच नाही पाय ना.
तसं नाही म्हणू.
त्यांना का ना?
तसं म्हणू नाही.
नस का ना?
मोठ्या माणसाला.
मोठा असाला तुला
<laughs> मोठा माणूस आहे काय तू?
नाही मोठा माणूस आजी.
आजी आहे का मोठा माणूस?
हा,
खोपा केला तू तर.
हा, चल घे घे पाय काढून तुझा.
आता मग पायच नाही.
पाय काढा तुझा,
काय काढ तुझा.
तुम्ही काढा
काढ काढ पाय.
हा
थोडं जरा खपा याच्यात काय
अरे वा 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 वा,
लाडू करायचा आता.
हा
एक नंबर. आता लाडू लाडू करणं चालू आहे आता मस्तपैकी.
हा
त्या
या खायला,
हा, हे लाडू आता.
पायाचा राहिला,
खायला या, खायला लाडू.
ये जा, ये जा, ये जा.
ह्या पायाचं राहिलं.
हा, थांब थांब, तिथं करू आपण दुसरा.
बस बस, इतके दोन दोन खोपे करीत असते काय? हे बघा मित्रांनो, शेतकऱ्यांच्या मुलाची किती मजा असते बघा.
करी.
शेतामध्ये येणं. आत्ताच तुरीच्या शेंगा तोडून नेल्या आम्ही.
चल कर, पाय नीट कर, पाय नीट कर.
आता इकडं कपाशी शेतामध्ये आलेलं आहे, तिथं उपटायचं काम चालू आहे. पाऊस पडल्यामुळं जमीन मस्तपैकी नरम झालेली आहे, माती भुसभुशीत. त्यामुळे आता खोपे बनवणं चालू आहे, लाडू बनवणं चालू आहे.
वेदा खोपा बनवून राहिली काय?
हा, मला पायच नाही मला आता.
त्या खोप्यात गेला का पाय?
दिवाळीत फराळात करून राहिले म्हणा.
मला पायच नाही आता.
दिवाळीत फराळ लाडू बनवून राहिली काय?
हा, चल घे घे काढू.
आता मला पायच नाही का?
पाय काढतो दादा.
तुम्ही काढा, मला नाही काढते.
हा, काढतो दादा.
काढ काढ काढ
दिवाळीत फराळात.
हा.
काढ काढ पाय.
काढलं काढून टाका लाडू.
आता तुला लाडू करून देऊ का?
चिमणी कुठे आहे हातातली?
चिमली संध्याकाळी येत असते.
चिमली गेली पळून.
काही नाही आता. तो लाडू नाही, चिमली ती.
चिमली नाही ती.
लाडू
चिमली आहे.
चिमली अजून यायची, ती संध्याकाळी येते चिमली. हा.
अब याच्यात गेली चिमली.
धर, हा.
मी काय उठून राहिला हाय हाय करू करू.
हाय करायला भैया, हाय करायला या.
जा तू, दादा कशाला आला तो?
<laughs> भैयाला म्हणून राहिली कशाला आला?
जा. आता ग बाल्या.
आता घरी जायचं काय आपल्याला आता?
किती करा दादा? नाही, किती करा दादा?
का बरं इथंच राहायचं काय?
हा.
हा
तो याचा. बस.
तिची मम्मी कुठे?
त्याची मम्मी देऊ का?
याची ह्या दुसऱ्याची.
बस, त्याची मम्मी देऊ.
त्याचा पप्पा द्यायचा अजून.
पाहिलं का?
काय आहे?
वेदा
काय त्याने कुठे केला होता आपण?
चला आता मागच्या कॅमेऱ्यानं तुम्हाला दाखवतो पुढच्या व्हिडिओमध्ये खोपा.
मोठी का?
हे बघा आता वेदश्रीना केलेला खोपा दाखवतो तुम्हाला मस्तपैकी. खोपा केला काय तू?
धर.
हा, किती पण किती पप्पा आहे.
दोन केले मग.
दोन केले काय खोपा? हा, त्याच्यामध्ये काय चिमणी तिची मम्मी ठेवू राहिली काय तू?
हा, त्याची मम्मी.
हा
त्यांचे पण आहे त्यांच्या.
अच्छा.
चिमणी चिमणी काय?
एक चिमली, दोन दोन चिमल्या आहे.
हा का त्या खोप्यामध्ये चिमणी बसत असते काय?
हा,
बरं बरं,
चिमली त्याचा दाई चिमली ना.
चिमली का?
चिमली चिमली.
हा, कशी करते चिमली? अशी करते द्या.
लाव,
अशी अशी एक पप्पी घेते नुसतं.
जरा. पप्पी घेतली तिची नुसतं.
बाबा,
चला आमच्या व्लॉगला जास्तीत जास्त शेअर करा, पाहायला विसरू नका, लाईक करा आणि
मला पाणी दे.
पप्पा लाईक करा.
चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.